नमस्कार, मी gopal kulkarni. Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. जे एस पी एम कॉलेजमध्ये अजित पाटील कव्हेकर यांच्या पुढाकाराने आणीबाणीचा इतिहास तरुण पिढींना कळावा म्हणून पद्मभूषण डॉक्टर अशोकराव कुकडे काका यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. जवळपास पाऊण तासाच्या आपल्या उद्बोधक व्याख्यानामध्ये कुकडे काका यांनी तरुणांपुढे आणीबाणीचा काळाकुट्ट इतिहास मांडला. यावेळी प्रवीण सावंत, ॲडव्होकेट प्रदीप मोरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या संदर्भातील हा वृत्तांत आहे.
आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आपण पाहतोय की आणीबाणी संदर्भात बऱ्याच युवकांमध्ये तेवढी क्लॅरिटी नाही, म्हणजे आपण पुस्तकात वाचलेली आहे, परंतु जोपर्यंत आपण त्याच्या संदर्भात खोलवर असं वाचन करत नाही आणि जोपर्यंत त्याची अनुभूती आपण घेतलेली नसते तोपर्यंत तो विषय समजून घेणं, त्याला आत्मसात करणं, भावनात्मक त्याला दृष्टिकोनातून पाहणं ते अत्यंत कठीण असतं. आणि म्हणून युवकांमध्ये नेमकं emergency मध्ये काय घडलं होतं, कशा पद्धतीनं आपल्या लोकशाहीवरती एक आघात झाला होता, आपल्या संविधानाची हत्या झाली होती, त्या संदर्भात कुठंतरी स्मरण झालं पाहिजे आणि असं पुढं भारत देशामध्ये होऊ नये याच्यासाठी आपण कशा पद्धतीनं पुढं गेलं पाहिजे या संदर्भातली माहिती व्हावी या अनुषंगानं हा आजचा आपण कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे.
आपल्या सर्वांचं खरं तर इथं बसलेल्या विद्यार्थ्याचं, माझ्यासह आपल्या सर्वांचं सौभाग्य आहे की आज आपण आदरणीय काकांना ऐकणार आहोत, जे त्या एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये त्या आणीबाणीचा काळ त्यांनी स्वतः जगलेले आहेत, अनुभवले ते अनुभवलेला आहे आणि त्याचा प्रतिकारही केलेला आहे.
तर बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तर म्हणजे आजच्या दिवसाच्या आधी तेरा दिवस, त्या दिवशी अलाहाबाद हायकोर्टाचा निकाल आला आणि तो निकाल होता एकाहत्तर मधल्या रायबरेलीच्या लोकसभा निवडणुकीचा, ज्या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधी जिंकल्या असं जाहीर झालं होतं. त्यांचे प्रतिस्पर्धी होते राजनारायण. राजनारायण हे समाजवादी पक्षाचे. त्यावेळेला एकाहत्तर साली थोडीशी युती झाली होती, इंदिरा गांधी मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या होत्या.
पण राजेंद्र नारायण यांनी कोर्टात, हायकोर्टात अर्ज केलेला होता, अनफेअर इलेक्शन प्रॅक्टिसेस. केस ती चार पाच वर्ष चालली आणि बारा जूनला त्याचा निकाल दिला हायकोर्टच्या जजनी अलाहाबादच्या, आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की malpractices in election process या कारणाने इंदिरा गांधींची निवड आम्ही रद्द करतो. नुसती रद्द करतो तसं नाही, तर इतकं ते निश्चितपणे सिद्ध झाले की पुढची सहा वर्ष त्यांनी कुठल्याही निवडणुकीला उभं राहता कामा नये. भला मोठा दणका होता. चार वर्ष गेली होती केस चालण्यामध्ये आणि निकालपत्र अत्यंत निस्संदिग्ध आणि स्पष्ट होतं. त्यांनी ताशेरे झाडले होते, शासकीय यंत्रणेचा सरासर गैरवापर झालाय याचे पुरावे दिले होते आणि म्हणून निकालात असं म्हटलं होतं की she is unseated from this moment, she is no more a parliamentarian, she will not be able to make an appeal. आणि सहा वर्ष कुठलीही निवडणूक त्या लढवू शकणार नाहीत, असा मोठा दणका बसला. आता प्रश्न आला, इंदिराजींच्या विरोधात त्या आधीच दोन वर्ष मोठी आंदोलनं चालू होती. ही आंदोलनं मुख्यतः दोन प्रांतात होती. एक गुजरातमध्ये, ज्या आंदोलनाचं नाव होतं नवनिर्माण आंदोलन, आणि योगायोगाने त्यावेळेला गुजरात हा एकच महत्त्वाचा प्रांत असा होता की जिथे काँग्रेस विरोधी राजवट होती. आणि दुसरा प्रांत होता बिहार, जिथे प्रामुख्याने नेतृत्व होतं जयप्रकाश नारायण यांचं. या दोन प्रांतांमधून इंदिराजींना कठोर विरोध होता आणि म्हणूनच इंदिराजी काहीशा कठोर झाल्या होत्या. आधी त्या कठोर स्वभावाच्या होत्याच, त्याचे नमुने आधीच्या काळात लोकांनी अनुभवलेले होते. आणि इंदिरा गांधींबरोबर त्यांचे पुत्र, धाकटे पुत्र हेही या सगळ्यामध्ये होते. आणि सगळ्यांना जाणवत होतं की देशभरातलं राजकारण हे वेगळ्या दिशेने चाललंय, समजुतीच्या सहकार्याच्या दिशेने नाही, दडपशाहीच्या दिशेने चाललंय.
ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्यावरती बंधनं आली. तुमच्या कुठे जायचं या स्वातंत्र्यावर बंधन आलं, तुमच्या व्यवसाय स्वातंत्र्यावरती बंधन आलं, तुमच्या बोलण्यावरती बंधन आलं, तुम्ही कुठल्या कार्यक्रमात जावं यावरती बंधन आलं. आणि याच जोडीला पंचवीस जानेवारी जूनपासूनच सेन्सॉरशिपही लागू केली होती. ती एक फार भयानक गोष्ट होती. सेन्सॉरशिप म्हणजे वृत्तपत्रांनी काय छापावं याच्यावरती बंधन. प्रत्येक वृत्तपत्राला एक अधिकारी नेमून दिला होता.
ते वृत्तपत्र उद्या काय छापणार त्याच्या आदल्या दिवशी रात्री छाननी होईल आणि त्यांनी परवानगी दिल्यानंतर मगच ते वृत्तपत्र छापलं जाईल, अशी देशभराची योजना झाली. अत्यंत तत्परतेने झाली. काही वृत्तपत्रांनी आणीबाणीच्या विरोधात आग्रलेख लिहिले होते, ते सेन्सॉर झाले. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अनेक वृत्तपत्रांच्या, विशेषतः मोठ्या मोठ्या प्रथितयश देशपातळीवरती चालणाऱ्या आग्रलेखाच्या जागा मोकळ्या होत्या, कारण त्यांनी आणीबाणीच्या विरोधात आग्रह. मंत्रिमंडळात विचारविनिमय झाला पाहिजे आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने हे झालं पाहिजे, मग राष्ट्रपती आणीबाणी जाहीर करतील. मंत्रिमंडळाची बैठक घेतली नव्हती. तीन जणांनी मिळून हा निर्णय केला होता. एक होत्या स्वतः इंदिराजी, दुसरे होते हरियाणातले त्यावेळेचे मुख्यमंत्री बन्सीलालजी आणि तिसरे होते संजय गांधी. आणि रात्री राष्ट्रपतींची सही घेण्यासाठी मध्यरात्री राष्ट्रपतींच्या घरी माणूस पाठवला होता. रात्रभर त्यांना झोपेतून उठवून त्यांची स्वाक्षरी याच्यावर घेतली होती. या सगळ्या गोष्टी नोंदलेल्या आहेत. मनचं मी कुठलीही गोष्ट सांगत नाही, पुराव्याने सिद्ध झालेल्या गोष्टी आहेत. म्हणजे अन्यायाची किती परिसीमा असू शकते, पण ही तर सुरुवात होती, पुढे चालू राहील. महिना दोन महिने काय होणार, कसं होणार. आमची अटकही झाली ती चार जुलैला, पंधरा ऑगस्टाला. अटक म्हणजे आम्हाला बंद करून ठेवलेलं असायचं. आमच्यासारख्यांना तर सेपरेट म्हणत असत, म्हणजे एकेका माणसाला एक एक कोठडी, कुलूप लावलेलं बाहेरनं, सगळं आतमध्येच. तास दोन तास कदाचित मोकळे मिळायचे. पंधरा ऑगस्टला आम्हाला बाहेर काढलं का झेंडावंदन करण्यासाठी. तेव्हा आम्ही पहिल्यांदा एकमेकांना भेटलो. मग गप्पा सुरू झाल्या. आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने देतील सोडून, अशी काही जणांना आशा वाटली. पंधरा ऑगस्ट गेला. मग आणखीन काही ना काही वाटाघाटी होत होत्या, कोणीतरी भेटत होतं जाऊन, पण फार कमी प्रमाणात. दिवाळी आली, दिवाळीच्या वाटलं आणि काहीतरी होईल. आणि मग बाहेरच्या जगात मात्र हालचाली सुरू झाल्या. अनेक जण होते या हालचाली करण्यामध्ये, अनेक नेते यातून बाहेर होते, अनेक जण गुप्त झाले होते. राजकीय नेत्यांना गुप्त होणं जमू शकतं, माझ्यासारख्यांना जमू शकत नाही व्यवसायाला. असे गुप्तपणे नानाजी देशमुख होते, दत्तोपंत ठेंगडी होते, समाजवादी पक्षाची काही मंडळी होती की जी गुप्त होती, बापूसाहेब काळदाते गुप्त होते. आणि हे सगळे लोक संघटन करण्याचा प्रयत्न करत होते, आणीबाणी विरुद्ध जागरण करण्याचा प्रयत्न करत होते. आणि यांनी निर्णय केला की आणीबाणी विरोधात सत्याग्रह करू. आणि त्यानुसार दिवाळीच्या पुढे लागून सत्याग्रह सुरू झाले. सत्याग्रहाला लोक तयार होत नव्हते, पण काही असतात मनाने धट्ट, अन्याय सहन करणार नाही असे, आणि असे सत्याग्रह सुरू झाले. सत्याग्रह झाले.
ते सत्याग्रहींचे मात्र हाल झाले. सत्याग्रह्यांना अटक करण्यात आली. लातूरमध्ये तर सत्याग्रह करणाऱ्यांना दोऱ्या बांधून गावातून फिरवलं, की जे ब्रिटिशांच्या काळात सुद्धा सत्याग्रह्यांना होत नव्हतं. बेड्या घालून फिरवलं, मारहाण झाली, कोर्टात केसेस केल्या आणि कोर्टाने सुद्धा मधल्या काळात जी दुरुस्ती झाली होती की आणीबाणीच्या विरोधात काहीही बोलणं किंवा करणं कॉग्निझेबल, दखलपात्र गुन्हा, त्यामुळे शिक्षा दिल्या. कुणाला महिन्याची दिली, कुणाला दोन महिन्याची दिली, हाल झाले. यातल्या बहुतेक सगळ्यांना यांची शिक्षा संपल्याबरोबर त्या तुरुंगाच्या दरवाजातून बाहेर गेल्याबरोबर मिसाचं वॉरंट बजावलं आणि मिसामध्ये टाकून दिलं. म्हणजे आता किती मुदतीची शिक्षा याचा काही भरवसा नाही. या पद्धतीने पुढचे तीन चार महिने चालू राहिलं, साधारणपणे जानेवारी एकोणीसशे शहात्तर पर्यंत, की जोपर्यंत अक्षरशः हजारो लोक तुरुंगामध्ये, बाहेर वाचाबंदी, व्यवहारबंदी, विरोधबंदी आणि सर्व प्रकारचे अशा प्रकारचे अन्यायाचे, अत्याचाराचे अनुभव, वृत्तपत्रात त्यातलं काहीही लिहिणार नाही, ही तरतूद केलेली. त्यामुळे समाज मनाला एक खळबळ आली. सुरुवातीला थोडं बरं वाटलं, कारण सरकारी कार्यालय थोडी बरी काम करायला लागली, थोडी वेळापत्रकं सुधारली, रेल्वे गाड्या वेळेवर जायला लागल्या. पण एक लक्षात ठेवलं पाहिजे की शिस्त ही लादून येत नसते. आपण आपल्या घरात ते पाहतो, परिवारात पाहतो, संस्थेत पाहतो आणि समाजात पाहतो. शिस्तीसाठी संस्कार लागतो, त्याला अनुशासन म्हणतात. त्यामुळे तीन चार महिन्यात, पाच सहा महिन्यात वातावरण बदललं. पुन्हा बाकीच्या समाजातल्या बेशिस्तीच्या गोष्टी तशाच चालू राहिल्या. परंतु या अन्याय अत्याचारात भर काय पडली, तर आणीबाणीचा उपयोग करून घेऊन लोकसभेचं अधिवेशन जवळपास लोकसभेचे चाळीस टक्के सदस्य हे तुरुंगात असताना अनेक बिलं पास करून घेण्यात आली आणि त्यातली काही बिलं पूर्वलक्षी, रेट्रोस्पेक्टिव्ह, म्हणजे यापूर्वी घडलेल्या घटनांसाठी. म्हणजे कसं, तर मी सहा महिन्यापूर्वी एखादा गुन्हा केला असेल आणि त्या कायद्यानुसार मला काय त्यावेळच्या कायद्यानुसार तो गुन्हा नव्हता, पण आज त्या गुन्ह्याबद्दलची शिक्षा, याला म्हणतात रेट्रोस्पेक्टिव्ह ॲप्लिकेशन. असं रेट्रोस्पेक्टिव्ह ॲप्लिकेशन लावलं आणि त्या नावाने अनेक लोकांना अटक केली.
असं रेट्रोस्पेक्टिव्ह ॲप्लिकेशन अगदी स्टॅलिनच्या काळात सुद्धा रशियात लावलं नव्हतं, पण इंदिरा गांधींनी ते लावलं, ते पूर्वलक्षी प्रभावाने. आणि या पूर्वलक्षी प्रभावाने अनेक कायदे त्यांनी पास करून घेतले. त्याच्यामध्ये एक पैसा पा कायदा पास करून असा घेतला, एक मूलभूत हक्क आपल्याला आहे. आपल्यापैकी काही जणांनी तो अभ्यास केला असेल की माझा जगण्याचा हक्क हा मूलभूत हक्क आहे, तो कोणी हिरावून घेऊ शकत नाही. तर त्यावेळेला जगण्याचा हक्क हा सुद्धा मूलभूत हक्क नाही, ही दुरुस्ती लोकसभेमध्ये पास झाली. आणि दुर्दैव असं की सुप्रीम कोर्टाने सुद्धा याच्या विरोधात निकाल द्यायचं अमान्य केलं. सुप्रीम कोर्ट सुद्धा बदलं. काही न्यायाधीश होते की ज्यांनी राजीनामे केले. जसं अलाहाबाद हायकोर्टाच्या ज्या न्यायाधीशांनी इंदिराजींच्या विरोधात निकाल दिला होता त्यांना राजीनामा द्यावा लागला. ते पुढे त्यांची न्यायाधीश म्हणून कारकीर्द पुरी करू शकले नाहीत. पण यावेळेला जे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश होते, मी नाव घेऊ इच्छित नाही, ते दबले. त्याचं वर्णन पुढे फार सुंदर केलं अडवाणीजींनी. त्यांनी वर्णन असं केलं, they were asked to bow but they prefer to crawl. म्हणजे त्यांना मान खाली घालायला सांगितली होती, तर त्यांनी रांगणं आणि पाय चाटणं पसंत पसंत केलं. अशी कोर्टाची सुद्धा अवस्था करून ठेवली. म्हणजे कोर्टात न्याय नाही, कुठल्याही तऱ्हेने झालेल्या अन्यायावरती आपल्याला झगडता येईल अशी स्थिती नाही. करायचं काय? काहीतरी तर केलं पाहिजे, समाज तर जागृत केलं पाहिजे. मग इथे मग समाजातले जे अनौपचारिक संबंध असतात ते कारणी येऊ शकतात. आणि समाजातही काही लोक असे असतात व्यक्ती म्हणून की याच्या विरोधात उभे राहतात. पण याच्या सगळ्यात प्रमुख भूमिका झाली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची. कारण संघाचं जाळं सबंध देशभर होतं, फार व्यापक होतं. आणि संघाचे स्वयंसेवक हे प्रसिद्धी, वृत्तपत्रामध्ये आपलं नाव येतंय का नाही, आपला गाजावाजा होतोय का नाही याचा विचार न करता काम करतात, त्याचा इथे लाभ झाला. संघाची दुसरी एक पद्धती असते प्रचारक नावाची, की जे पूर्णवेळ काम करतात पण ज्यांना कुठलेही अधिकार नसतात, ज्यांना वेतन नसतं, ज्यांची शासन दरबारी नोंद नसते, पण हे पूर्ण वेळ काहीही न घेता संघाचं काम करतात. त्यामुळे जगात तुम्हाला फारशी माहिती नसतात. ती यंत्रणा एक जागृत झाली. आणि तिसरं असं की संघाच्या माध्यमातून अनौपचारिक संबंधांचं फार मोठं जाळं नित्य कामात असतं, त्याचा उपयोग झाला. त्यामुळे मग एकत्रीकरण कशी करावीत, तर मंदिरात एकत्र या, सत्यनारायणाची पूजा घाला त्या निमित्ताने एकत्र या, रक्षाबंधनाच्या निमित्ताने एकत्र या, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने शहात्तर सालचा एकत्र या आणि त्या त्या ठिकाणी मग पुढच्या योजना कशा कराव्यात याच्या बैठका सुरू झाल्या. काही गमतीशीर गोष्टी सांगतो. शासनाचं लक्ष होतं, पोलिसांनाही तशा सूचना होत्या. कुठेही बैठक होणार त्याची कुणकुण लागली तर पोलीस आधी जात असत. संघाचं काम फार शिस्तीचं असतं. कसं शिस्तीचं असतं तर बैठकीला पंचवीस लोक आलेले असतील तर या छोट्या खोलीत बैठक आहे तर पादत्राणं सगळे बाहेर काढून ठेवतात. शिस्त कशी असते तर पादत्राणं ओळीने लावली पाहिजे, ही शिस्त असते आणि ती मुरलेली असते, त्यामुळे आपोआप पादत्राणं तसे लावतात. पोलिसांच्याही लक्षात आलं इथं बैठक होणार आहे हा सुगावा लागला की पोलीस जात असत. कुठे पादत्राणं व्यवस्थितशीर लावलेली आहे तिथे आज बैठक चालू आहे. मग निरोप दिले की अशा बैठकी असतील तिथं पादत्राणं ओळीत लावू नका, इतरत्र जशी असतात तशी ती उलटी पालटी कशी ठेवा, शंका येता कामा नये कोणाला. मग बैठक कुठे, बाहेर जाऊ कुठेतरी, गावाबाहेरच्या टेकडीवरच्या मंदिरात बैठक घेऊ. लक्षात असं आलं की व्यक्तिगत संपर्क हे जोपर्यंत एक एकट्याच्या पातळीवर होत आहेत तोपर्यंत शासनाला काही करता येत नाही. मग एक एकट्याच्या पातळीवर व्यक्तिगत संबंध. आम्ही जेलमध्ये गमतीने म्हणत असू की जोपर्यंत एकेका व्यक्तीचा तुरुंग होत नाही वेगळा तयार, तोपर्यंत ही आणीबाणी काही टिकणार नाही. आमच्यामध्ये आतमध्ये उलघाल असे थोडीफार, पण एक सांगतो ठामपणाने की सामान्यपणे मिसामध्ये अडकलेल्या कुणाचीही मनस्थिती दोलायमान झाली नाही की आता काय होईल आपलं, कारण कालावधी माहिती नाही. आधी वाटायचं पंधरा ऑगस्टला सुटेल, मग वाटायचं सव्वीस जानेवारीला सुटेल, मग वाटायचं विनोबाजी वाटाघाटी करतायत तेव्हा सुटतील. सबंध शहात्तर साल गेलं की शहात्तर सालची दिवाळी गेली. अतिशय घरी अडचण आली तर काही ठिकाणी जिथे जिल्हाधिकारी समंजस होते तिथे दोन दिवसाचे, तीन दिवसाचे, चार दिवसाचे पॅरोल मिळायचे, पण ते दोन पोलीस बरोबर हात बांधलेले, जायचं घराच्या दारात पोलीस, पॅरोलची मुदत संपली की उचलला परत नेऊन टाकला आतमध्ये. हेही काही प्रांतात घडलं. सुरुवातीला तर अन्याय असा होता की सक्त मजुरीच्या कैद्यांना जो वर्ग दिला जातो तो दिला होता, बी क्लास म्हणतात त्याला. म्हणजे खाणं पिणं फार मोठं गमतीचं असत असे. मला आठवतंय की आमच्या न्याहारीच्या येणाऱ्या ब्रेडमध्ये किडे कधीतरी सापडलेले आठवत आहेत. बी क्लास होता. पण महाराष्ट्र शासनाचे त्यावेळेचे एक अधिकारी होते, मुख्य सचिव, नाव सांगत नाही, त्यांनी त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांना सल्ला दिला की हे सगळं राजकीय आहे, तुम्ही या लोकांना अशा पद्धतीने वागवलं तर उद्या तुम्हाला याचं भोगावं लागेल हे लक्षात ठेवा.
बेचाळीसच्या आंदोलनात ब्रिटिशांनी अत्याचार केले, ज्यांच्यावर अत्याचार केले तेच पुढे राज्यकर्ते झाले, लक्षात ठेवा. आणि मग महाराष्ट्रापुरतं आणि काही प्रांतांमध्ये त्या मानाने ढिलेपण आलं, जेवणखाण जरा बरं मिळायला लागलं, बंद करणं हे कमी झालं, भेटी थोड्या अधिक मिळायला लागल्या, टपालावरती बंधनं होती ती थोडी मोकळी झाली, नाही तर टपालावरती बंधनं होती, भेटीवरती कडक बंधनं होती. ही हळूहळू सहा आठ महिन्यानंतर ढिली झाली. साधारणपणे आणीबाणीला आठ नऊ महिने झाल्यानंतर बंधनं थोडी थोडी ढिली व्हायला लागली आणि लोकांच्या लक्षात आलं समाजाच्या की आपण काय गमावलंय, या अन्याय अत्याचारातून काय होतंय. वृत्तपत्र जरी बंद होती तरी माणसाची तोंड कुठे बंद करता येतात. आणि संघासारख्या अन्य काही ज्या यंत्रणा होत्या, उदाहरण द्यायचं झालं तर जयप्रकाश नारायण यांची संघटना होती, सर्वोदय संघटना होती, संघटना काँग्रेसची संघटना होती, कम्युनिस्ट पक्षाची संघटना होती. कम्युनिस्ट या आंदोलनामध्ये इंदिराजींच्या विरोधात होते. C P M, C P I नाही, सी पी I हे इंदिराजींच्या बरोबर होते. राष्ट्र सेवा दलाचे अनेक लोक हे इंदिराजींच्या विरोधात होते. या सगळ्यांचा मिळून परिणाम असा झाला की शहात्तर सालच्या दिवाळीच्या आसपास असं वाटलं की आता इंदिराजी जराशी डळमळीत व्हायला लागलेले आहेत. बाहेरच्या जगातूनही दडपण यायला लागली की अशा पद्धतीने चौकशी न करता महिनोन महिने तुम्ही लोकांना बांधून कसं ठेवता. मानधी मानवाधिकार समिती याच्यातून युनोमध्ये प्रश्न उपस्थित झाले की अशा तऱ्हेचे अत्याचार जगाच्या पाठीवर कुठे होऊ शकतात का. आणि म्हणून मग बहुधा इंदिराजींना वाटलं असेल की आता आपण काहीतरी लोकशाही पद्धतीने केलं पाहिजे. आणि म्हणून डिसेंबर महिना शहात्तर सालचा, जेव्हा आणीबाणीला सव्वा वर्ष पुरं झालं होतं, त्यावेळेला त्यांच्यामध्ये चर्चा सुरू झाली की आता निवडणुका घ्याव्यात का. आणि जानेवारीच्या एकवीस तारखेला इंदिराजींनी जाहीर केलं की आणीबाणीतच निवडणुका होतील, पण लोकशाही पद्धतीने निवडणुका होतील. पण त्यावेळेला त्यांनी एक केलं की राजकीय पक्षाचे म्हणून जे प्रमुख होते त्यांना सोडून दिलं. म्हणजे साधारणपणे देशभरामध्ये ऐंशी हजार मिसाबंधू होते, त्यातल्या दहा एक हजारांना सुटका मिळाली, सत्तर हजार लोक अजून आतच होते. संघाच्या कोणाही कार्यकर्त्याला सोडलं नाही, जे सोडले ते राजकीय. जनसंघाचे काही लोक सुटले, अटल बिहारी सुटले, मुरली मनोहरजी सुटले, अडवाणीजी सुटले, कारण त्यांच्यावरती बंधन ठेवणं, निवडणुका आहेत, राजकीय पक्षांच्या प्रमुख लोकांना अटकेत ठेवलं तर लोक विश्वास ठेवणार नाहीत, म्हणून या वरच्या लोकांना सोडलं काही, ब्रँडेड राजकीय, पण संघाच्या कुणालाही सोडलं नाही, सरसंघचालकांनाही सोडलं.
निवडणुका त्याच अवस्थेमध्ये झाल्या. पण ज्या लोकांना सोडलं होतं त्यांनी फार ताबडतोब प्रक्रिया केली, कारण त्याच्यासाठीची तयारी सगळी जेलमध्ये झालेली होती. जेलमध्ये सगळे एकत्र होते. त्याच्यातही थोडा पंक्ती प्रपंच झालाच होता. सुरुवातीला तोंडी लावायला म्हणून जे अटक केले होते त्यांना सोडून दिलं होतं. जमाते इस्लामीच्या लोकांना तीन महिन्यात सोडून दिलं. अर्थकारणासाठी ज्यांना मिसा लावला होता, त्या मिसाचं नाव होतं वेगळं, कॉफेपोसा म्हणून कायदा होता, त्यांना सगळ्यांना सोडून दिलं. की ज्यांनी आर्थिक गैरव्यवहार केल्याबद्दल ज्यांना स्थानबद्ध केलं होतं त्यांना सोडून दिलं. परंतु राजकीय कैद्यांना आणि विशेषतः संघाच्या कार्यकर्त्यांना सोडलं नाही. पण त्या कालावधीमध्ये बाहेर गेल्यानंतर केव्हा तरी आपण बाहेर येणार हा विश्वास होता आणि त्याही पेक्षा जास्त आपण करतो ते काम चांगलंच आहे याच्या संबंधीचा दृढ आत्मविश्वास असल्यामुळं आज ना उद्या हे संपणार आहे आणि ह्याच्यातून आपण बाहेर पडून पुढे जाणार आहोत. मला आठवत आहे की बाळासाहेब देवरस त्यावेळेला येरवड्याच्या तुरुंगात होते, पण आमचे निरोपानिरोपी चालत असे. आमच्या कारागृहात सगळ्यात जास्ती होते. महाराष्ट्रामध्ये बाराशे कैदी नाशिक तुरुंगात होते, अडीचशे येरवड्यामध्ये होते आणि नागपूरमध्ये अडीचशे तीनशे होते. तीन ठिकाणी फक्त होते प्रमुखपणे. निरोप यायचे जायचे. तर बाळासाहेब देवरसांनी आम्हाला निरोप पाठवला, this is a battle of nerves. Battle of nerves म्हणजे काय, की कुणाची क्षमता किती आहे लढण्याची त्याच्यावरती आहे, आणि we will not lose our nerves. आणि एक लक्षात ठेवा, त्यांचा त्यावेळेचा संदेश होता, आपण आणीबाणीतून जेव्हा बाहेर येऊ तेव्हा आपलं काम दहा वर्ष पुढे गेलेलं असेल. आमच्यासारख्यांना आश्चर्य वाटायचं की कशाच्या आधारावर सांगतायत हे, पण ते सांगत असत, असे निरोप आमच्याकडे येत असत. आणि त्यानुसार निवडणुका झाल्यावरती या सगळ्या पार्श्वभूमीवरती सगळ्या राजकीय पक्षांचं एकत्रीकरण झालं इंदिराजींच्या विरोधात, की जे या देशाच्या इतिहासात पहिल्यांदा घडलं. आणि सामान्यपणे लोकसभेच्या सगळ्या निवडणुका वन टू वन झाल्या. आणि त्याच वेळेला वातावरणात बदल झाला हे ध्यानात यायला लागलं. इंदिराजींच्या ध्यानात यायला लागलं, पण आता परतीचा रस्ता नव्हता. आणि मार्च महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात त्या निवडणुका झाल्या. एकवीस मार्चला निकाल लागले आणि आमच्या कोणाच्याही कल्पनेत नव्हतं, वातावरण बदललंय हे समजत होतं, पण इतकं परिवर्तन होईल हे माहिती नव्हतं. इंदिराजी स्वतः पराभूत झाल्या, संजय गांधी पराभूत झाले. उत्तर भारतामध्ये, सबंध उत्तर भारतात मिळून हाताच्या बोटावर मोजता येतील इतक्याही जागा लोकसभेच्या इंदिराजींना मिळाल्या नाहीत, काँग्रेसला मिळाल्या नाहीत.
काय ज्या थोड्याफार मिळाल्या त्या आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू आणि केरळ याच्यामध्ये मिळाल्या. आणि जवळपास तीन चतुर्थांश बहुमताने जनता पार्टी, ज्याच्यामध्ये चार प्रमुख पक्ष होते पण बाकी छोटे मोठे होते, पूर्वीचा जनसंघ होता, पूर्वीचे समाजवादी होते, पूर्वीचे लोकदलवाले होते आणि पूर्वीचे कम्युनिस्ट मार्क्सिस्ट होते. त्या सगळ्यांनी मिळून जनता पार्टी केली आणि जनता पार्टीचं राज्य आलं. हे निकाल लागले त्या दिवशी मग जेलमध्ये जल्लोष झाला. निकाल बाहेर आल्याबरोबर इंदिराजींनी घोषणा केली की आणीबाणी मी उठवलेली आहे. आता अधिकारच नव्हता, राजीनामा देणं क्रमप्राप्त होतं, राजीनामा दिला होता आणि जनता सरकारचं गठन व्हायला लागलं. काही आज्ञा न देता तुरुंगाचे दरवाजे उघडले आणि मला आठवतंय की कोण स्वीकारील काळाचे आव्हान, भगवंताचे जया लागले चिरविजयी वरदान, असं गाणं म्हणत तुरुंगातून सगळे जे शिल्लक होते ते गटागटाने शिस्तीमध्ये बाहेर पडले. आणि तुरुंगात असल्यामुळं पैसे कोणाच्याच खिशात नव्हते. शासनाने रेल्वेची वॉरंट्स दिली होती आपापल्या घरी जाण्यासाठी, आपापल्या घरी गेले आणि सत्कार स्वीकारत बसले. पण विसाव्या महिन्यात ही कल्पना नव्हती की पुढच्या महिन्यात आपण सुटू शकू, कारण त्या विसाव्या महिन्यात सुद्धा इंदिराजींच्या गृहमंत्र्यांनी घोषणा केली होती, विशेषतः संघाच्या बाबतीत, की निवडणुकीचे निकाल काही लागू देत, त्यांचे शब्द असे होते, the hard core of R S S will never be released. म्हणजे संघाचे जे कोणी कट्टर मंडळी असतील त्यांना कधीही आम्ही सोडणार नाही. आम्ही मनात म्हणत होतो की आता जम्मूमध्ये ते राहतो का काय कोणाला ठाऊक, परंतु देर रहता है अंधेर रहता नहीं, हा अनुभव आला. इंदिराजींचं हे जे दडपशाहीचं शासन होतं ते नाहीसं झालं आणि जनता पार्टीचं राज्य प्रस्थापित झालं. याच्यामध्ये एक दोन तीन गोष्टींचा उल्लेख करून मी माझं हे निवेदन संपवतो. एक गोष्ट अशी की जगाच्या पाठीवरती अनियंत्रित दडपशाही कुठेही चालू शकत नाही. मग ती रशिया स्टॅलिनची असो, जर्मनीमध्ये हिटलरची असो, नाहीतर क्युबामध्ये फिडेल कॅस्ट्रोची असो, कुठेही अनियंत्रित दडपशाही चालू शकत नाही. कारण त्याला कुठे ना कुठेतरी मनुष्य स्वभाव हा संघटित होऊन उत्तर योग्य त्या प्रकारचं देऊ शकतोच. हा अनुभव इथे आला. दुसरी गोष्ट अशी की बाह्यतः अशिक्षित असणारा समाजसुद्धा विचार करत असतो.
इतका मोठा इंदिराजींचा पराभव कुणी केला? त्यांच्या व्होट बँका कुठं गेल्या सगळ्या? अर्थ याचा असा की निश्चितपणे, कारण सगळे जे जनता पार्टीचे निवडून आले ते लाखोंच्या मताधिक्याने निवडून आले, बारीक सारीक मताधिक्याने नाही. कसंही परिवर्तन झालं तर बाहेरून अशिक्षित असणारा समाजसुद्धा कदाचित डिग्रीच्या दृष्टीने सुशिक्षित नसेल, पण तो विचारी आहे आणि मुळात लोकशाहीवादी आहे, विशेषतः भारतीय समाज. हे दुसरं सिद्ध झालं. तिसरं सिद्ध असं झालं की व्यक्तिगत संपर्कातून अशा संकटाच्या विरोधात अतिशय उत्तम रीतीने लढता येतं, ते संघाच्या कार्यकर्त्यांनी सिद्ध केलं. आणि चौथी गोष्ट अशी सिद्ध झाली की समान विचाराच्या आधारावरती काही मितभिन्नता असली तरी राजकीय क्षेत्रात एकत्र काम करता येतं. या सगळ्या गोष्टींनी आपल्या देशाच्या इतिहासाला एक वेगळं वळण दिलं आणि म्हणून तुमच्यासारख्या तरुण पिढीला हा सगळा इतिहास माहिती पाहिजे. मी असं सुचवतो की माझं आजचं बोलणं हे तुम्हाला सगळ्यांना एक चेतना देणारं व्हावं. या विषयावरती खूप वाङ्मय प्रसिद्ध झाले, नंतर मराठीत झाले, हिंदीत झाले, इंग्रजीत झाले, अनेक लेखकांनी केलं, रिसर्च पेपर झालेले आहेत. इतकं सरळ नाही, पण छोटी मोठी पुस्तके घेऊन वाचावी की खरंच काय घडलं त्यावेळेला, कसं घडलं. आपण सगळे उद्याचे भवितव्य घडवणारे. आंबेडकरांचं वाक्य सांगून मी माझं बोलणं संपवतो. आंबेडकरांनी घटनेच्या प्रस्तावनेत, प्रिएम्बलमध्ये लिहून ठेवलंय की घटना इतकी सुंदर तयार केलेली आहे, पण शेवटी घटना आणि त्यातले शब्द हे मार्गदर्शी आहेत, हे राबवणारे कोण कसे आहेत, त्यांचे संस्कार कसे आहेत, त्याच्यावरती ही घटना योग्य त्या प्रकारे काम करू शकेल. मला असं वाटतं की हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या संविधानाविषयी माहिती पाहिजे, नुसती माहिती पाहिजे असं नाही, तर ते आपल्याला समजलं पाहिजे, उमजलं पाहिजे आणि ते आपल्या व्यवहारात आचरणात आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. मला असं वाटतं की मी बोलायचं थांबतो, वेळ शिल्लक आहे का नाही मला माहिती नाही, पण.